संभाजी ब्रिगेड संघटनेचे प्रदेशाध्यक्ष यांच्यावर नुकतीच एका सार्वजनिक कार्यक्रमात शाईफेक करण्यात आली. या घटनेचा पिंपरी चिंचवडमधील राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार गटाकडून निषेध नोंदवण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने त्याचबरोबर काही स्थानिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जमून या कृत्याचा निषेध केला. हा प्रकार एका ठराविक मानसिकतेचा परिपाक असून संघटनेच्या नेतृत्वाला बदनाम करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. संबंधित आरोपीवर मकोका कारवाई करण्याची मागणी यावेळी केली असून अशा प्रकारांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली.
असे मुद्दे निघतात, ते काय वाटतंय?
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती जो काही काल भ्याड हल्ला दीपक काटे नावाच्या गुंड प्रवृत्तीच्या एका व्यक्तीने त्यांना काळं फासण्याचा आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला, त्या घटनेचा निषेध करण्याकरता आम्ही सर्व एकत्रित आलेलो आहोत. खरं तर या ठिकाणी छत्रपती फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊंचा विचार, संविधानाचा विचार, समतेचा विचार प्रवीणदादांनी त्यांच्या सार्वजनिक जीवनामध्ये कायम लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. त्याचबरोबर बहुजन समाजाच्या मुलांना हाताला रोजगार मिळावा म्हणून देखील त्यांनी खूप मोठा प्रयत्न केला. असं काम करत असताना काहीतरी कारण दाखवायचं की संभाजी ब्रिगेड नाव अशा प्रकारे एकेरी नाव आहे आणि संभाजीराजांचा अवमान केला गेला आहे, असं कारण दाखवून त्या ठिकाणी हा हल्ला केलेला आहे. खरं तर भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार महाराष्ट्रात आहे. जो महाराष्ट्र छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊंचा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्रामध्ये हे सरकार मनुवादी सरकार आहे, हे RSS विचारधारेवरती चालणारं सरकार आहे आणि यामध्ये कायम महापुरुषांची बदनामी यांनी केलेली आहे. त्यामध्ये कुरुळकर असतील, त्याचप्रमाणे कोरटकर असतील, छिंदम असेल, राज्यपाल कोश्यारी असतील, चंद्रकांत दादा पाटील असतील, या सगळ्यांनी बहुजन महापुरुषांची बदनामी केली. त्याचा निषेध आम्ही वारंवार केला. यांच्या काळात या बहुजन महापुरुषांचीच बदनामी झाली. मात्र या बहुजन महापुरुषांची बदनामी असेल, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराजांची बदनामी असेल, याच्या विरोधामध्ये हे कधीही रस्त्यावर उतरले नाही. याचा निषेध भारतीय जनता पक्ष, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि त्यांच्या तत्सम संघटनांनी कधीच केलेला नाही. आणि म्हणून एका बाजूला प्रकारे निषेध करायचा नाही, यांच्यात लोकांनी बदनामी करायची, दुसऱ्या बाजूला पुरोगामी विचार, शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडणाऱ्या लोकांना अशा प्रकारचे काळं फासायचं, जीवे मारण्याचा प्रयत्न करायचा. दाभोळकरांना अशाच पद्धतीने मारलं, कॉम्रेड पानसरेंना अशाच पद्धतीने मारलं, गौरी लंकेश यांना अशाच पद्धतीने मारायचं, अशा प्रकारे दहशतीचं वातावरण करायचं आणि वर जनसुरक्षासारखं विधेयक आणून पुढच्या काळामध्ये अशा विचारावरती काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना जेलमध्ये डांबायचं, त्यांच्यावर दहशत निर्माण करायची आणि ही संपूर्ण चळवळ मोडकळीस आणायची, हा विचार मोडकळीस आणायचा, अशा प्रकारचा कुउद्देश ठेवून हे सरकार, देवेंद्र फडणवीसचं सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार, अजितदादांचं सरकार काम करते, त्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे भ्याड हल्ले या महाराष्ट्रातला मराठी माणूस कधी सहन करणार नाही, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी देतो आणि थांबतो.